तिलारी घाटातून ST वाहतुकीसाठी घाटमार्ग सक्षम आहे की नाही याची आज कोल्हापूर जिल्हाधिकारी यांच्या शिष्टमंडळानं प्रत्यक्ष ST bus घेऊन पाहणी केली. या संदर्भातील अहवाल कोल्हापूर जिल्हाधिकारी देणार असल्याचं उपस्थित प्रांताधिकारी एकनाथ कलंबाडे यांनी सांगितलं. तब्बल 4 महिन्यांनी घाटातून ST खाली उतरली, मात्र ST बस सुरू करण्यासंदर्भात कोल्हापूर प्रशासनाची सकारात्मक भूमिका आहे काय याबाबत चर्चा सुरू होती. मात्र कोल्हापूर जिल्हाधिकारी आता काय निर्णय देतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
खड्डा पडला, कितीदा बातम्या आल्या पेपरमध्ये. एक खड्डा तुम्हाला बुजवता आला नाही साधा. काय काम करता तुम्ही? किती दिवसात होणार ते सांगा. मी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसणार आहे उद्या.
हा ना, मुलं साहेब मला सांगतो बस का बंद करते, आम्हाला पहिला कारण पाहिजे.
बोर्ड कोणी लावला? कोणी येऊन बोर्ड लावतो?
त्यांच्यावर तुम्ही कारवाई पण केलं नाही.
कोणी बोर्ड लावणार?
कोण कोणाचं बोर्ड लावतो?
मी उद्या सकाळी दुसरा कसला तरी लक्षात ठेवा. तुम्ही फक्त यामध्ये आम्हाला बाकी काय देणं घेणं नाही कोणाचं. सर्वसामान्यांची ST सुरू व्हायला पाहिजे या अनुषंगाने तुम्ही बघा काय करायचं. मला बाकीचं काय देणं घेणं नाही. तर साहेब बघा, या पूर्णपणे बांधकाम विभागाची चुकी आहे याच्यामध्ये. आज रोजी नाही या गोष्टी
करता येईल का नाही या संदर्भात
पण तरी सुद्धा त्यांना सूचना द्या
कलेक्टर साहेबांना
की फक्त पॉझिटिव्ह आपण ST वाहतूक चालू राहावी, सर्वसामान्यांची गाडी आहे.
आणि ST वाहतूक महामंडळाचा अहवाल आहे, कारण त्यांना सगळं आणले महामंडळाचे काय अहवाल आणि आपण लगेच
त्यांना बांधकाम माझं असं हेच म्हणणं आहे की एवढी या घाटातून वाहतूक चालू आहे, त्या ठिकाणी आज साधी झाडी मारण्याचं काम त्यांनी केलेलं नाही. म्हणजे तुम्ही आता प्रत्यक्ष, मी सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. आणि ज्यावेळी पाणी
साहेब, रोडवर झाड पडले असलं ना तरी उचलत नाही. आम्ही लोकांनी जाऊन तोडलं, ते आम्ही तोडले रोडवरचं झाड.
उचलं, आता बघा ते पडलेलंच आहे झाड, किती दिवस ते देत आहे, कोणी काढायचं ते? यांच्याकडे कोट्यवधी रुपयांचा निधी यांच्याकडे दिलेला आहे, कोट्यवधी रुपये. मग ते पैसे खर्च कुठे होतात?
सगळ्या
महत्वाचा विषय ST वाहतूक सुरू व्हायला पाहिजे. त्याच अनुषंगाने त्यांना काय असेल ते निर्देश द्या आणि लोकांची जी सेवा आहे ती पूर्ववत राहू.
साहेब 40 वर्ष ST चालू होती आणि यांनी अचानक बंद केली.
मागे चालू
हो हो साहेब, रोड लहान होता, आता मोठा. आणि आता जो STचा ड्रायव्हर नवीन आहे तेही सांगतो. आता हा काय प्लॅन करून आणतात मला माहीत नाही. STचा ड्रायव्हर नवीन आहे, एवढी ST slow येत नाही. ही आता हळूहळू ST आई आले, तो ड्रायव्हर नवीन पाठवलेत.
व्हिडिओ शूटिंग केला, व्हिडिओ शूटिंग घेतलं नाही आम्ही.
हां.
नाही नाही, असू द्या.
ड्रायव्हरच आहे महत्वाचा.
नाही.
ड्रायव्हर ठीक आहे, त्यांचा जो काही अहवाल असेल ना.
त्यांचं नाव काय विचारलं?
मगाशी आता येताना रस्ता काय करायचं, आम्ही काय करायचं सर? काय करायचं? पूर्ण शार्प टर्न आहे सर, गाडी बसत नाही. तुम्हाला दाखवता चढताना ना तुम्हाला पूर्ण शार्प टर्न आहे, ब्लँक आहे पुढलं सर.
साहेब, मी काय म्हणतो,
ढासाळ येते का म्हणजे काय रस्ता खचला नाही,
पण ते आताच झालंय का?
हा
आता झालं
आताच झालंय का?
फक्त संरक्षण
ऐका, जे शार्प टर्न आहे सर त्याचं काय करणार?
तुम्हाला समजा याने कलेक्टर नाही,
तुम्हाला कुठून परवानगी पाहिजे?
परवानगी हां
संबंधित विभाग आहे ना PWD वगैरे परवानगी दिली का नाही बाबा चालू करा तुम्ही.
काय कुठला प्रॉब्लेम आहे?
सर, तुम्ही असं हे करू नका. जे ब्लँक टर्न आहे तिथं सर पूर्णपणे अपघात आहे, पूर्णपणे.
किती अपघात झाले याच्या अगोदर?
पण ते आताच आहे का? आता 40 वर्ष,
तुमची ST
काय
हो साहेब,
इथे ठेवणार मी आता,
एसटीला अपघात झालेत किती आता?
40 वर्षापूर्वीपासून तसंच आहेत ना.
आहे तशी ठेवणार ST तुमची इथे, मी सांगतो तुम्हाला,
आता उलटा रस्ता रुंद झाला.
एसटीचे अपघात याच्या अगोदर किती आहेत?
अशी ठेवणार, इथून जायला देणार नाही तुम्हाला.
मुल्लाला काय ना, मुल्लाला पाठीशी घालताय तुम्ही, त्या
इथून तुम्ही कोणाला जर पाठीशी
सर, आम्ही
त्याची बाजू घेताय बांधकामची.
घालणार असाल ना, सांगतो तुम्हाला.
पाठीशी घालायचा संबंधच नाही सर.
मग आणि 40, हा
बघा एवढे दिवस गाडी चालू आहे, तुम्ही किती वर्ष झाली तुम्हाला इथे येऊन?
आत्ता 6 महिने पहिला सर.
मग 40 वर्ष ST सुरू आहे, चंदगड
40 वर्षापासून
लगेच तुम्हाला रस्ता एकदम खराब
डेपोची पण आहे. हा
सर मी आल्यापासून पूर्ण बंद आहे
होता तर ST चालू होती.
असू दे ना, मी काय म्हणतो रेग्युलर पाठीमागचा आहे तो विषय कंटिन्यू ठेवा ना तुम्ही.
तुम्ही आल्यापासून बंद आहे, पण 40 वर्ष चालू आहे ना साहेब.
सर, पूर्ण मी
तुमच्या तुम्ही मी
कशासाठी बंद केलेला
काय करणार
काय
अगोदर तो?
तुमच्या एसट्या बंद, अवजड वाहनं चालू, हे कसं काय?
म्हणतो इथे तुमचा, मी काय म्हणतो उद्या मोटनवाडी फाट्याला समजा ऍक्सिडेंट झाला तर तुम्ही जबाबदार घेणार आहात का त्याची?
ऐका ऐका, जी संबंधित त्यांनी देऊ द्या ना ते संबंधित हे नाही.
काय म्हणू,
आम्ही आता तो मोठ्या मोठा रस्ता डाऊन गेलाय सर, तिथं काय करणार आहे आम्ही?
कुठे डाऊन गेलाय?
त्या मधीच बरोबर सिंगल सुद्धा गाडी बसत नाही सर.
तुमच्याच गाडीसाठी आहे तो का सगळ्यांसाठी आहे रस्ता?
काय नाही बसत.
सर कुठे बसतो सांगा बरं?
तुम्हाला मी आता दाखवतो तुम्हाला गाड्या आलेल्या.
तुम्ही बसून दाखवू शकता. प्रवासी घेऊन आल्यानंतर प्रवासी
नाही
अहो ती खचलेलाच नाहीये.
जीवित हानी होते त्यावेळी काय करणार सर?
नाही कसं हो साहेब,
खचलेला आहे पूर्ण सर, असं काय म्हणताय?
नाही नाही,
हो साहेब,
रोड संरक्षण भिंत
पूर्ण खचलेला आहे सर, असं काय म्हणू नका.
त्या ठिकाणी काय नाही नाही त्या ठिकाणी काय
चुकीचं आहे होतो.
प्रवासी वाहतूक करतो आम्ही, माल वाहतूक केली असते तर
मला
आम्ही काय गाडीवर येणार ना.
ठीक आहे बाबा, खचले ते जर पूर्ण झालं नाही, जिथे खचले ते पूर्ण व्हायला पाहिजे.
नाही, आता होय की नाही ते तरी सांगा ना.
ब्लँक स्पॉट जर मला क्लिअर झालं तर मी गाडी चालू करायला मला काय अडचण आहे सर?
तो त्या ठिकाणी ते म्हणतात ना, त्या ठिकाणी ना पाईप टाकून PCC केलं ना पूर्ण ते 6, 7, 10 पाईपाचे आहे.
तुम्ही सांगा, माझी काय अडचण आहे? मी उलट प्रवासी वाहतूक करतोय, जीवाची हानी होते, परत काय घटना घडली तर परत आमच्या हानी
आता हे 2 मीटर वाढतात कुठे हे आता म्हणतात ना लक्ष दिला.
तुमच्यावर काय येणार आहे?
सर. आहो का
गाडी चालू केली आम्ही म्हणणार.
35 वर्षापूर्वी या तिलारी घाटाला परवानगी नव्हती, इरिगेशन डिपार्टमेंटच्या ताब्यात होता घाट.
होय सर,
सांगतो तुम्हाला, आता घाट केव्हा आला PWD कडे?
10 वर्ष झाली.
2017ला आला. त्याच्या अगोदरपासून ST चालू आहे. तुम्ही तुमचं रेकॉर्ड तपासून बघा.
आणि चंदगड डेपोचीच गाडी सुरुवातीला
नाही सर, ऐका ऐका ऐका, आम्ही
त्यावेळी तुमच्या फाईलला, एक मिनिट, तुमच्या फाईलला जर असेल तर त्यावेळी कुणाची परवानगी नव्हती, ना कलेक्टरांची ना बांधकाम विभागाची, कारण बांधकाम विभागाच्या
पाटकर ड्रायव्हर होते ते, पाटकर.
नाही सर, आता आता ऐका ऐका ऐका, आता बांधकाम
ताब्यातच नव्हता, इरिगेशन डिपार्टमेंट. आता ह्या सगळ्या
ना तो रोडला
खात्याने इश्यू, ऐका ऐका 5 मिनिटं
गोष्टी ज्या आहेत, तुम्ही जे
इन्शुरन्स.
बांधकाम ऐका सर, बांधकाम खात्याने इश्यू काढला नाही सर.
सांगताय ना, तुम्ही जे सांगताय, तुम्ही गावागावाच्या ST जातात ना, गावागावात ज्या आपल्या ST जातात ना गावागावात, त्या ST फक्त 3 मीटरचा ट्रॅक असतो, त्याला साईड पट्टी सुद्धा नसते.
आता जेव्हा PW
तुमच्या अशा किती गाड्या कुठल्या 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 गावात जातात, मी तुम्हाला नावं सांगू त्यांची?
ऐका सर, हो का, आम्ही प्रवास वाहतूक करतोय, तुम्हाला पण माहिती आहे.
हो,
हा शार्प टर्नला साहेब आम्ही काय करणार आहे सांगा? जिथं खचल्या खचल्या ते
तुम्ही मी पण आम्ही पण काय
तुम्ही
आम्ही काय
करणार याच्यावर शकत
आल्यावरच हा
म्हणतो, माल वाहतूक आम्ही
नाही.
रस्ता तसा झालाय शार्प
मी तुम्हाला काय म्हणतो, नवीन माझं म्हणणं काय आहे तुम्हाला सांगतो.
करतोय का सर? आम्ही माल वाहतूक करतोय का सांगा? पूर्ण शार्प टर्न आहे साहेब,
रस्ता आहे तो.
माझं म्हणणं
तुम्ही आता
पूर्ण घाट आहे.
काय आहे, तुम्ही नवीन ट्रॅक सुरू करताय असं नाही, ऑलरेडी आहे
बघितला ना, लक्ष दिले तुम्ही चला. किती 60 फुटाचे बघा नुसतं पाठीमागे.
ऐका ऐका, नवीन ट्रॅक जरी ऐका ऐका, आम्ही नवीन ट्रॅक जरी असला तर आम्ही सर्वे करतो सर त्यावर.
त्याला कंटिन्यू करायचं आहे. नवीन ट्रॅक नाहीच आहे, आहे तो कंटिन्यू करायचा आहे, कंटिन्यू करायचा आहे ना तुम्हाला, विषय संपला ना.
नवीन ट्रॅक जरी चालू करायचा असेल त्यावर सर्वे करतो आम्ही. नाही सर, आता जे दिसतं ते डोळ्यात तुम्ही हे करणार, ब्लाइंड करणार आहे सर.
कसं काय करणार तुम्हाला? तो संरक्षक तुम्ही म्हणताय ना ते कोसळलेला आहे ना, त्याचा विषयच येत नाही तिथे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.